26 जानेवारी निमित्ताने प्रजासत्ताक दिनाचे सोपे भाषण पाहूया. तुम्ही ते लिहून घेऊ शकता.
आज आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. या प्रजासत्ताक दिनानिमित्त उपस्थित सर्व मान्यवरांचे, माझ्या मार्गदर्शक वर्गांचे, विद्यार्थी मित्रांचे आणि मैत्रिणीचे मी अभिनंदन करू इच्छितो. प्रजासत्ताक दिनानिमित्त मी दोन शब्द तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती आहे. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनासोबत 26 जानेवारी हा दिवस भारतात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले. तथापि नव्याने स्वतंत्र भारताचा कारभार कसा चालेल आणि तेथील लोकांचे कल्याण कसे होईल यासाठी नियम प्रस्थापित करणे आवश्यक होते. यावर उपाय म्हणून घटना समिती स्थापन करण्यात आली. भारतीय राज्यघटना 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने स्वीकारली आणि 26 जानेवारी 1950 रोजी भारताला प्रजासत्ताक बनवून अंमलात आणले. भारताच्या संविधानाचा मसुदा तयार करण्यासाठी घटना समिती नेमण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या घटना समितीत मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि त्यामुळे त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. समितीमध्ये एकूण 318 सदस्य होते. भारताच्या स्वातंत्र्यानंतर डॉक्टर आंबेडकरांनी 2 वर्षे 11 महिने आणि 18 दिवस इतर देशाच्या राज्यघटनेचा अभ्यास केला आणि त्या ज्ञानाचा उपयोग भारतीय सामाजिक संरचनेला अनुकूल अशी भारतासाठी एक मजबूत राज्यघटना तयार करण्यासाठी केला. जाताना एवढेच म्हणेन, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला, भारत देश घडविला. असेच सोपे सोपे शालेय भाषणे, निबंध, शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि पाहत राहा असेच नवनवीन व्हिडिओ.